गणेश काठेवाडे म्हणून, तर ह्याला ताब्यात घेतल्यानंतर लक्षात आलं की हा Zomatoचा डिलिव्हरी बॉय म्हणून काम करायचा आणि हे काम करताना सोसायट्यांमध्ये जाऊन रेखी करायचा तिथल्या एरियाची, तिथल्या लोकांची वगैरे, आणि नंतर ह्या सगळ्या चोऱ्या करायच्या. याच्याकडून एकूण चौदा घरफोड्या ओपन झालेल्या आहेत आणि स्वारगेट बस स्टँडच्या सात चोऱ्या. या चौदांचं बायफर्केशन असं आहे, याच्यामध्ये स्वारगेटच्या सहा घरफोड्या आहेत, भारती विद्यापीठच्या दोन आहेत, बिबवेवाडी एक, सिंहगड रोड एक, मुंढवा एक, कोंढवा एक, वानवडी एक आणि खडक एक आणि बस स्टँडच्या एक सात चोऱ्या, अशा एकूण चौदा घरफोड्या आणि सात चोऱ्या ओपन झालेल्या आहेत. आणि याच्यामध्ये एकूण जो माल मिळालेला आहे तो सहाशे आठशे साठ ग्रॅम म्हणजे शहाऐंशी तोळे सोनं मिळालेलं आहे, एकशे पन्नास हिरे मिळालेले आहेत, छोटे आहेत पण हिरे आहेत ते, साडेतीन किलो चांदी मिळालेली आहे, दोन अग्निशस्त्र मिळालेली आहेत, पाच जिवंत राऊंड मिळालेले आहे आणि एक दुचाकी आहे. असं हे सगळं त्याचं सामान मिळालेलं आहे. दुसरी गोष्ट की हा हे सगळं सोनं जे काही चोरीचा माल आहे हा मोक्यातून सुटलेला जामिनावर म्हणजे खून आणि खुनाच्या प्रयत्नाचा रेकॉर्डवरचा एक गुन्हेगार आहे सुरेश बबन पवार म्हणून, तो बालाजीनगर पुणे संभाजीनगर इकडचा राहणारा आहे, त्याच्याकडे हा द्यायचा, तर त्याला अटक केलं, त्यालाही या गुन्ह्यामध्ये आम्ही अटक केलेली आहे. त्याला अटक केल्यानंतर त्याच्याकडून अजून एक मध्यस्थाचं नाव कळालं की जो सोन्याचाच व्यवसाय करणारा होता, भीमसिंग उर्फ अजय किरण राजपूत म्हणून नथवाला, तो मध्यस्थी करून हे सोनं चं हे उलाढाली करायचा, तर त्यालाही आपण या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. तर परंतु टोटल आम्ही माहिती घेतली असता गणेश काटेवाडे हा मोका गुन्ह्यातून जामिनावर सुटलेला आहे. त्याच्यावरती पुणे शहर आयुक्तालय आणि पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय व पुणे ग्रामीण हद्दीत पंचावन्न पेक्षा अधिक घरफोड्या आहेत. चोरी, वाहन चोरी, दरोडा, एटीएम रॉबरी, जबरी चोरी इत्यादी सारखे गुन्हे आहेत. म्हणजे एटीएमच्या सुद्धा चोऱ्या याने केलेल्या आहेत. जवळपास चौदाशे ते सतराशे सीसीटीव्ही फुटेज चेक केल्यानंतर आम्हाला हे सगळे मिळालेले आहेत. आणि हा अजून एक पद्धत अशी वापरायचा की हा चाळीस ते पन्नास किलोमीटर असं गल्लीबोळाचा रस्ता वापरायचा की ज्यामुळे सीसीटीव्ही फुटेजमध्ये कुठं आला नाही पाहिजे. त्याचबरोबर हे सगळं करताना तो स्वतःची ओळख लपवण्यासाठी जॅकेट, विग, टोपी असे पण गोष्टी परिधान करायचा, ज्याच्यामुळे त्याचा लक्षात आला नाही पाहिजे जरी सीसीटीव्ही फुटेजमध्ये कुठं मिळाला तरी. म्हणजे अशा बऱ्याच क्लुप्त्या त्यानं वापरलेल्या आहेत. मोबाईल फोन लावून बोलण्याची नाटक करायचा की ज्यामुळं सीसीटीव्हीत मोबाईल करतो म्हटल्यावरती आम्ही चेक करणार की इथं कुठला मोबाईल ऑन आहे, काय आहे, टेक्निकल एव्हिडन्स काढायला जाणार. म्हणजे हे सगळं त्यानं कबूल केलेलं आहे. जेव्हा त्याला अटक केली त्याच्यानंतर तो काय काय करतो तर हे त्यानं सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये आता जो दुसरा आरोपी अटक केलेला आहे सुरेश बबन पवार, अंबरवेळ गवळीवाडा, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या गावचा तो माजी उपसरपंच आहे आणि त्याच्यावर पण खून, खुनाचा प्रयत्न असे गुन्हे दाखल असून तो पण मोक्यातून जामीनवर सुटलेला आरोपी आहे. आणि त्याच्याकडे तपास केल्यानंतर आम्हाला दोन पिस्तल आणि पाच राऊंड मिळालेले आहेत या गुन्ह्यामध्ये. आणि एकूणच ह्या तपासामध्ये जे मिळालेलं आहे ते आता सांगितल्याप्रमाणे आठशे साठ ग्रॅम सोनं, दीडशे हिरे, साडेतीन किलो चांदी, एक दुचाकी, दोन पिस्तल, पाच राऊंड आणि घरफोडीसाठी वापरण्यात आलेला कटावणी, लोखंडी पक्कड, स्क्रूड्रायव्हर असे एकूण ऐंशी ते नव्वद लाखाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. आणि हा सगळा तपास माननीय पोलीस आयुक्त, माननीय सहपोलीस आयुक्त, अप्पर पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली A C P Swargate, P I Swargate आणि त्यांची टीम राहुल कोळंबीकर, रवींद्र कसपटे, पोलीस अंमलदार संजय बापकर, श्रीधर पाटील, नाना बांदुर्दे, कुंडल शिंदे, सुधीर इंगळे, सचिन तुनपुरे, शंकर संपते, सागर केकान, सतीश कुंभार, रफिक नदाफ, राहुल तांबे, शरद गोरे, रमेश चव्हाण, उज्ज्वला थोरात, पौर्णिमा गायकवाड, सुनीता खामगळ, सुरेखा कांबळे आणि पोलीस मित्र दिनेश परियार या सगळ्यांनी मिळून केलेला आहे. अरेस्ट आहेत आता आमच्याकडे. एक काटेवाड आहे, दुसरा पवार आहे आणि तिसरा तो मध्यस्थी करणारा भीमसिंग भीमसिंग राजपूत म्हणून आहे. हे तीन लोक आता अरेस्ट आहेत आमच्याकडे. ऐंशी लाखापर्यंतची आहे जवळपास सगळ्याची व्हॅल्यू. तसा तो फिरत राहतो, एका ठिकाणी कुठंच राहत नाही हा काटेवाड. हा कधी आळंदीला, कधी कुठं, असा कुठं कुठं सारखे जागा बदलत राहतो तो, एका ठिकाणी राहतच नाही. पैसे तो बाकी काही करतच नाही ना, त्याची लाईव्हलीहूडचाच तो धंदाच आहे तो. ह्या सगळ्याच जगण्याचं साधन त्याचं चोऱ्या माऱ्या आहे, त्यामुळे वेगळं
हा, नाही, पण असं काय डान्स बारला याला म्हणजे कुठं करतो काय पैसे एवढे?
डान्स बार वगैरे असं काही नाही. जसं आता हे तो तो पवारकडे देणार, पवार तिथून तो राजपूत वगैरे असं सगळे मिळून ते वाटून घेत होते ना, त्यामुळे त्याच्यामध्ये तेवढा राहत असेल नसेल आणि तो करू शकतो शौक असेल.
घरात बायको वगैरे असं काय?
हा, त्याची बायको आहे परंतु ती त्याच्याबरोबर राहत नाही. त्याची बायको आणि दोन मुलं आहेत मला वाटतं, पण ते त्याच्याबरोबर राहत नाही. तिने बऱ्याच वर्षापूर्वी त्याच्याबरोबर राहणं बंद केलेलं आहे. विक्री करणार आहे ना, त्यांच्याकडूनच आम्ही रिकव्हरी केली ना, ज्यांच्या ज्यांच्याकडे विक्री केली त्याच्यातून तिथे वेगळे वेगळे कारणं सांगून त्यांच्याकडून घेतलेलं आहे ते. आणि ह्या सगळ्यामध्ये मध्यस्थी जो करणारा होता त्याला पण अटक केली आहे. केलेलं आहे याच्यामध्ये अजय करण सिंग राजपूत, की जो हे सगळं प्रत्येक सोनारांकडे घेऊन जायचं, ज्या ज्या सोनारांकडे, त्या मेन माणसाला आपण घेतलेली की त्याला चोरीचं माहीत असताना सुद्धा त्याने ह्याच्यात मदत केलेली आहे. पण समोरच्या प्रत्येक चोर सोनाराला हे माहीत असतंच असं नाही की हे चोरीचं आहे. काही वेळेला गहाण म्हणून ठेवतात, काही म्हणून फॅमिली म्हणून असंही करू शकतात ना. त्यामुळे ते निष्पन्न झाल्याशिवाय त्यांना अटक नाही करता येत.
आपण सोनारांकडे चौकशी केली आहे का आपण तशी?
हा जो उपसरपंच आहे.
आ हा चौकशी तर केली ना, म्हणून तर आपली रिकव्हरी होते त्यावेळेला आपण सोनारांकडे चौकशी केलेलीच असते ना त्यांच्याकडे.
सोनारांकडे चौकशी केली आहे का? कि- कि- किती सोनारांकडे चौकशी?
किती सोनार केले याच्यामध्ये? चार ते पाच आहेत.
होता कुठला याच्या
हे मोका एक मर्डरचा मोका आहे, तो जो आहे तो मुळशीकडचा आहे. आता ते जास्त मी डिस्क्लोज करू शकत नाही तो कुठला गुन्हा आहे ते, त्याचं वेगळं कारण आहे. परंतु ते मुळशीकडचंच एक प्रकरण आहे, त्याच्यामधल्या मोक्यातल्या ह्याच्यामध्ये होता तो सुरेश पवार आहे तो. आणि हा मला वाटते पुण्याचे जेजुरीच्या इथे एटीएम चोरी केलेली त्याच्यामधला हा गणेश काटेवाडे आहे, त्याच्यामध्ये त्याला मोका लागलेला होता.
उपसरपंचचा बॅकग्राऊंड काय आहे मॅडम?
उपसरपंचाचं बॅकग्राऊंड म्हणजे आता ह्याच्यापेक्षा वेगळं काय की त्याच्यावरती गुन्हे दाखल आहे, तो मोकामधून सुटला आहे, याच्यापेक्षा वेगळं बॅकग्राऊंड काय असणार आहे त्याचं. तो जो अंबरवेट गवळीवाडा मुळशी जिल्हा पुणे इथे राहणार आहे आणि दोन हजार वीस पासून धनकवडीत राहतोय सध्या.
मॅडम, तो Zomatoचा अधिकृत डिलिव्हरी बॉय होता की आपलं नुसतं हे करत होता?
फक्त कपडे घालून
रेकी करण्यासाठी फक्त तो करायचा, अधिकृत नव्हता. त्यांना लिस्ट दिली ना की चौदा कुठल्या कुठल्या पोलीस स्टेशनला झालेले होते आणि यांनी जेजुरीला पण केलेले आहेत, ह्याने बऱ्याच ठिकाणी एकूण पंचावन्न त्याच्यावरचे गुन्हे आहेत आतापर्यंत, जे की पुणे पोलीस आयुक्तालय, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय, पुणे ग्रामीण ह्या तिन्हीच्या हद्दीमध्ये हे आपण ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. पंचावन्न जे गुन्हे आहेत ते लास्ट.